नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अजितेश आणि मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Raigad Maths। तर मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 मधलं तिसरं प्रकरणला सुरुवात केली आहे, ते म्हणजे वर्तुळ. आणि सरावसंच 3.1 सोडवण्यासाठी ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. या आधीच्या लेक्चरमध्ये प्रश्न क्रमांक 1 आणि 2 आपले सोडवून झालेले आहेत. आज आपण या लेक्चरमध्ये प्रश्न क्रमांक 3 आणि 4 कव्हर करणार आहोत. So let's start. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3 आहे. मी प्रश्न पूर्ण नाही लिहिलाय, पण जे इम्पॉर्टंट आहे ते मी इकडे लिहिले. काय आहे, एक आकृती दिली आहे आणि काय सांगितलंय, रेख RM आणि RN हे स्पर्शिका खंड आहेत. RM आणि हे RN हे स्पर्शिका खंड आहे. आणि आपल्याला ह्याच गोष्टीवरून साध्य काय करायचं आहे की रेख OR जो आहे, OR हा काय आहे की कोन MRN, MRN हा वाला मोठा कोन व MON, MON कुठे आहे, MON हा वाला मोठा कोन, या दोन कोनाचा काय आहे तर कोन दुभाजक आहे, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, तर एखादे कोनाचा कोन दुभाजक आहे सिद्ध करण्यासाठी आपल्याला इकडे सर्वात प्रथम या आकृतीवरून जे दोन त्रिकोण तयार झालेत बघा, OMR हा एक त्रिकोण आहे आणि ONR हा एक त्रिकोण आहे. जर का आपण हे दोन त्रिकोण एकरूप दाखवले तर एकरूप त्रिकोणाचे संगत कोन पण एकरूप असतात, आणि जर का हे दोन कोन एकरूप आहेत तर OR हा त्यांचा कोन दुभाजक आहे. का माहिती आहे, कारण की नीट लक्ष द्या, OMR मध्ये आहे ना हा R जो कोन आहे तो अर्धा आहे, O पण कोन अर्धा आहे, म्हणजे एवढाच भाग आहे. ठीक आहे, आणि दुसऱ्या त्रिकोण म्हणजे ONR मध्ये बघितलं तर हा जो O कोन आहे हा अर्धावाला या त्रिकोणामध्ये आहे आणि हा R कोन अर्धा ह्या त्रिकोणामध्ये. जर का हे दोन्ही पण कोन आपण जर का एकरूप दाखवले तर ते मोठे कोन पण म्हणजे कोन O आणि R पण एकरूपच होईल, आणि एकरूप होईल म्हणजेच हे दोन्ही पण कोन जर सारखे आहेत, हे दोन कोन सारखे आहेत, म्हणजेच काय OR हा O आणि R चा कोन दुभाजक आहे हे आपण सिद्ध करू शकतो. ठीक आहे, तर सिद्धतेला आपण सुरुवात करतोय. यामध्ये आपण काय लिहू शकतो, RM आणि RN. अच्छा, हे जे दोन त्रिकोण आहेत ते आपण बाबाबा कसोटीनुसार एकरूप दाखवू शकतो, कारण की बघा इकडे OM ही त्रिज्या आहे, ON पण ही त्रिज्या आहे, म्हणजे जेवढी OM असेल तेवढीच ON असेल. ह्या दोन बाजू आपण एकरूप दाखवल्या. त्यानंतर RM आणि RN ह्या दोन्ही पण स्पर्शिका खंड आहेत, आणि स्पर्शिका खंड हे कसे असतात, एकमेकांना समान असतात, एकरूप असतात, म्हणजे ह्या दोन बाजू पण एकरूप झाल्या. OR कडे नीट लक्ष दिलं तर OR ही सामायिक भुजा आहे दोन्ही त्रिकोणांमध्ये, म्हणजेच त्रिकोण OMR आणि ONR हे दोन्ही पण त्रिकोण बाबाबा कसोटीनुसार आपण एकरूप दाखवू शकतो. आणि जर का दोन त्रिकोण एकरूप असतील तर एकरूप त्रिकोणाचे संगत कोन पण एकरूप असतात. ठीक आहे, तर आपल्याला सुरुवात करताना आपल्याला ह्या दोन्ही पण त्रिकोणाचा एकदम विचार करायला लागणार आहे. मग लिहायचा आपण त्रिकोण OMR व त्रिकोण ONR मध्ये ह्या दोन त्रिकोणांमध्ये काय काय आहे की OM समान असणार आहे ON च्या. OM पहिला मुद्दा समान असणार आहे कोणाच्या तर ON च्या. याला कारण लिहू शकतो आपण एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. ठीक आहे, म्हणजे ह्या दोन बाजू तर आपण समान दाखवल्या. त्यानंतर बघा RM आणि RN हे पण समान आहेत, कारण की स्पर्शिका खंड आहे ते आपल्याला पक्षामध्येच दिले, कारण की रेख RM आणि RN हे काय आहे, स्पर्शिका खंड आहे. तर दुसरा मुद्दा आपण लिहू शकतो रेख RM व रेख RN, sorry रेख RM समान आहे कोणाच्या, रेख RN च्या. याला कारण लिहू शकतो आपण स्पर्शिका खंड, कारण की हे दोन्ही पण कसे आहेत, स्पर्शिका खंड आहेत. म्हणजे ही बाजू आणि ही बाजू पण आपण समान दाखवल्या, दोन बाजू समान दाखवल्यात. आता एकच बाजू उरली ती म्हणजे तिसरी OR. ठीक आहे, मग तिसरं लिहायचं बाजू OR एकरूप बाजू OR, कारण सामायिक भुजा, सामायिक भुजा. ठीक आहे, आता हे जर ह्या दोन त्रिकोणांचा विचार केला तर ह्या दोन्ही त्रिकोणांचे तिन्ही पण बाजू आहेत ते एकमेकांना समान आहेत, सारखे आहेत. म्हणजे हे दोन्ही पण त्रिकोण आपण बाबाबा कसोटीनुसार एकरूप दाखवू शकतो. म्हणून चौथा मुद्दा लिहायचा, म्हणून त्रिकोण OMR एकरूप त्रिकोण ONR, कारण कोणत्या कसोटीनुसार तर बाबाबा कसोटीनुसार हे तिन्ही पण त्रिकोण कसे आले तर एकरूप आले. ठीक आहे, बाबाबा कसोटीनुसार बाजू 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 तिन्ही बाजू समान दाखवल्या, म्हणजे बाबाबा कसोटीनुसार हे दोन्ही पण त्रिकोण समान आहेत. आणि म्हणून आपण पाचवा मुद्दा इकडे लिहू शकतो की एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. संगत कोन म्हणजे बघा हा ओ ओ हे दोन संगत कोन आहेत, आर आणि आर, कारण की दोन्ही पण त्रिकोणांमध्ये ओ आणि आर हे कॉमन आहेत, सारखे आहेत, म्हणून हे संगत कोन झाले. म्हणून आपण लिहू शकतो की कोन ओ, सॉरी ओ मध्ये ठेवायला लागेल, MOR एकरूप कोन NOR. त्याचबरोबर हा ओ कोन बरोबर आपण आर पण कोन दाखवू शकतो, कारण की आर पण दोन्ही त्रिकोणांमध्ये आहे. सहावा मुद्दा किंवा याला वेगळा द्या, एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. आता मी ते शॉर्टकट मध्ये लिहिलंय, तुम्ही पूर्ण वाक्यात लिहा, एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. ठीक आहे, आता त्याचबरोबर आपण आर कोन पण एकरूप दाखवू शकतो. मग कोन MRO एकरूप कोन NRO, ह्याला कारण लिहा सेम, एकरूप त्रिकोणाचे काय आहेत ते संगत कोन आहेत. ठीक आहे. आता हे OO म्हणजे हा जेवढा हा MOR मधला O आहे तेवढाच NOR मधला पण O असणार आहे. म्हणजेच काय की हे दोन्ही पण कोन एकरूप दाखवलेत आपण आणि हे पण दोन्ही पण कोन एकरूप झालेत, म्हणजेच बाजू OR ने हे दोन्ही पण कोन समान केलेले आहेत, सेम डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. आणि जी बाजू दोन कोन समान भागामध्ये डिवाइड करते त्या बाजूला आपण कोन दुभाजक बोलतो. म्हणून इकडे विधान 5 आणि 6 वरून आपण असं ठामपणे बोलू शकतो की बाजू OR जो आहे किंवा रेख OR जो आहे तो MON ह्या वाल्या मोठा कोन आणि MRN या मोठा कोनचा कोन दुभाजक आहे. म्हणून आपण डायरेक्टली लिहू शकतो की रेख OR हा काय आहे, कोन MON व कोन MRN चा काय आहे तर कोन दुभाजक आहे, कोन दुभाजक आहे. याला आपण कारण पण लिहू शकतो. इकडे 5 आणि 6 नंबरच्या विधानांमध्ये आपण हे दोन्ही पण कोन जे आहेत ते कसे दाखवलेत, एकरूप दाखवलेले आहेत. आणि म्हणून आपण हे इकडे कारण लिहू शकतो की विधान 5 व 6 वरून. ठीक आहे. आणि हेच आपल्याला साध्य करायचं होतं मित्रांनो की OR हा MRN आणि MON चा कोन दुभाजक आहे आणि जे आपण साध्य केलेलं आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने आपला प्रश्न क्रमांक 3 सॉल्व्ह करून झालेला आहे. आता आपण बघूयात प्रश्न क्रमांक 4. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक 4 आहे, त्रिज्या 4.5 सेंटीमीटर असलेल्या वर्तुळाच्या दोन स्पर्शिका परस्परांना समांतर आहेत, तर त्या स्पर्शिकांमधील अंतर किती? हे प्रश्न समजून घेण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक आकृती, रफ डायग्राम ह्या प्रश्नाच्या रिलेटेड आपल्याला काढायला लागेल, तरच मी तुम्हाला समजावून सांगू शकतो. तर बघा, एक 4.5 सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळाच्या, सपोज एक वर्तुळ आपण काढलं, एक वर्तुळ काढलं आणि काय दिलंय, दोन स्पर्शिका परस्परांना समांतर आहेत. दोन स्पर्शिका, सपोज एक ही स्पर्शिका आपण गृहीत धरली आणि एक ही स्पर्शिका गृहीत धरली. ठीक आहे. तर ह्या ज्या दोन स्पर्शिका आहेत त्या परस्परांना समांतर आहेत. म्हणजे ही जी स्पर्शिका आहे हिला वाटल्यास नावं देऊ आपण. सपोज AB नाव दिलं या स्पर्शिकेला आणि ह्या स्पर्शिकेला CD नाव दिलं, तर AB आणि रेख CD ह्या दोन्ही पण एकमेकांना परस्परांना कशा आहेत तर समांतर आहेत, हे ऑलरेडी पक्षामध्ये दिलंय. आणि तर असतील तर अशा वेळी ह्या दोन स्पर्शिकांमधील अंतर किती, म्हणजे ह्या स्पर्शिकेमधील आणि ह्या स्पर्शिकेमधील टोटल अंतर किती आहे. एकदम सोपा प्रश्न आहे. जर का तुम्ही आकृतीमध्ये मे बी तुम्हाला 50-60% तर हे उत्तर समजलं असेल.
ह्या ही वाली स्पर्शिका आणि ही वाली स्पर्शिका यांच्यामधील अंतर म्हणजे काय असणार आहे? सपोज एक मी 4.5 सेंटीमीटर त्रिज्या आहे, तर एक त्रिज्या मी ह्या स्पर्शिकेला जॉईन केली, एक त्रिज्या ह्या स्पर्शिकेला जॉईन केली. ठीक आहे, इकडे 90 अंशाचा कोन तयार होणार, इकडे पण 90 अंशाचा कोन तयार होणार. केंद्रबिंदू वाटल्यास याला P द्या, P केंद्रबिंदू असलेला वर्तुळ आहे आणि AB आणि CD ह्या वर्तुळाच्या स्पर्शिका आहेत. तर त्या ह्या दोन स्पर्शिकेमधील अंतर किती, तर ह्या दोन त्रिज्यांचं जेवढं अंतर आहे एकमेकांना मिक्स होऊन तेवढंच अंतर असणार आहे दोन स्पर्शिकेमधील. म्हणजेच काय की आता ही जी आकृती तयार झाली आहे वर्तुळाच्या आतमध्ये, ही काय जी केंद्रबिंदूतून एक सरळ रेष दोन्ही पण स्पर्शिकेंना जॉईंट होते, ही रेष ह्या वर्तुळाचा व्यास आहे. ठीक आहे, मग जेवढा व्यास असेल तेवढाच या दोन स्पर्शिकेमधील अंतर असतं. आणि व्यास आपल्याला माहिती आहे त्रिज्येच्या डबल असतं, त्याच्यामुळे हे खूप सोपा प्रश्न आहे. बघा पण कसं आपण याला सविस्तर मांडू शकतो. लिहायचं की पी केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळाच्या काय तर AB आणि CD या स्पर्शिका आहेत. रेख AB व रेख CD या काय स्पर्शिका आहेत. ठीक आहे, स्पर्शिका आहेत आणि त्रिज्या 4.5 सेंटीमीटर दिलेली आहे. तर P पासून सपोज ही जी स्पर्शिका आहे ती या पूर्ण वर्तुळाला इकडे समजा काय कोणता तरी बिंदू एक आपल्याला गृहीत धरूया, E बिंदू धरूया, E बिंदूला स्पर्श करून जाते आणि CD ही स्पर्शिका ह्याच वर्तुळाला सपोज Q या बिंदूमध्ये स्पर्श करून जाते. ठीक आहे, तर PE 4.5 centimetre होणार कारण की हे दिलेलं आहे. त्याच पद्धतीने PQ पण 4.5 सेंटीमीटरच होणार, कारण की ह्या त्रिज्या आहेत, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. मग इकडे आपण लिहू शकतो अजून एक मुद्दा की PE बरोबर PQ बरोबर 4.5 सेंटीमीटर. याला कारण लिहा, एकाच वर्तुळाच्या काय आहेत या त्रिज्या आहेत. ठीक आहे, पण ह्या ज्या दोन स्पर्शिका आहेत त्यांच्यामधील टोटल अंतर म्हणजेच काय, EQ ही रेष पूर्ण ह्या दोन स्पर्शिकेमधील अंतर आहे, कारण की एक स्पर्शिका दुसऱ्या स्पर्शिकेच्या बिंदूतून दुसऱ्या स्पर्शिकेच्या बिंदूमध्ये एक जर रेष जी जाते तीच रेष वर्तुळाचा व्यास आहे आणि त्या रेषेचा जेवढं अंतर असेल तेच अंतर असणार आहे ह्या दोन स्पर्शिकेमधलं. ठीक आहे, मग आपण इकडे लिहू शकतो डायरेक्ट, या साईडला येतो आता की दोन स्पर्शिकेमधील किंवा AB आणि ह्याला नाव देऊ आपण CD, AB व CD या स्पर्शिकेमधील अंतर म्हणजेच काय असणार आहे, पूर्ण E आणि Q बिंदू, म्हणजे E आणि Q रेषा आहे ती, म्हणजेच रेषा किंवा रेख EQ हा अंतर असणार आहे। ठीक आहे, रेख EQ जेवढा असेल तेवढाच AB आणि CD मध्ये अंतर असेल। परंतु इकडे आपल्याला लिहून दाखवायला लागेल की EQ हा एक्झॅक्टली काय आहे, EQ हा P केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळाचा, P केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळाचा काय आहे तर व्यास आहे, कारण की दोन त्रिज्या एकत्र मिळून काय तयार होतो, व्यास होतो, व्यास आहे। ठीक आहे, आणि म्हणून EQ हा कसा असणार आहे, डबल असणार आहे कोणाच्या, त्रिज्याच्या। आता एक कोणती तरी त्रिज्या घ्या, समजा PE त्रिज्या घेतली तर PE च्या डबल असणार आहे। तर EQ म्हणजेच किती, 2 गुणिले PE किती आहे, 4.5 आहे, ह्याला जर गुणलं 2 ने तर EQ किती होईल आपला, 9 सेंटीमीटर होईल। म्हणजेच AB व CD ह्या स्पर्शिकेमधील अंतर किती होईल तर 9 सेंटीमीटर होईल, अंतर 9 सेंटीमीटर आहे। ठीक आहे, एवढं सोपं होतंय चौथावाला प्रश्न। तर अशा पद्धतीनेच आपल्याला पुढे या पूर्ण प्रकरणाबद्दल प्रवास चालू ठेवायचा आहे। आत्ताशी हे 3.1 प्रकरण आहे, सॉरी 3.1 हा सराव संच आहे। आता 3.2 ला आपण ह्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण सुरुवात करणार आहोत। आणखी एक गोष्ट सांगतो तुम्हाला की आपल्या आधीचे जेवढे पण 10वी रिलेटेड पहिलं, दुसरं, तिसरं प्रकरण झालेलं आहे याच्या सर्व व्हिडिओ अपडेटेड आहेत आपल्या प्लेलिस्टमध्ये। जर कोणी विद्यार्थ्यांनी पाहिल्या नसतील तर ते जाऊन आपल्या प्लेलिस्टवरती पाहू शकता। आणि आपला आज इकडे saravsanch 3.1 संपूर्ण म्हणजे सर्व प्रश्न आपले सोडवून झालेले आहेत। भेटूयात आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये saravsanch 3.2 घेऊन। आजच्यासाठी एवढंच। Good bye, have a nice day.